यंदा महायुतीतच, मात्र 2029ला हे भाजपचं सरकार असेल अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलंय. कसं पाहता याकडे?
ते कसं पाहतो म्हणजे तुम्ही जसं पाहता तसंच मी पाहतो. ह्यामध्ये प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, भाजपला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, शिवसेनेला शिंदे साहेबांना त्यांचा पक्ष, उद्धवजींना त्यांचा पक्ष, पवार साहेबांना त्यांचा पक्ष, काँग्रेसला त्यांचा पक्ष, असं सगळ्यांना सगळ्यांचे पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आज ह्या सगळ्यांचं एक परिस्थिती आहे की एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही. महाराष्ट्राची राज्याची राजकीय आणि भौगोलिक परिस्थिती फार वेगळी आहे, इतर राज्यांची वेगळी. इतर राज्यांमध्ये एका पक्षाचं सरकार येतं. केजरीवाल पंजाब घ्या, दिल्ली घ्या, पश्चिम बंगाल घ्या, आंध्र प्रदेश घ्या, तेलंगणा घ्या, कुठेही कर्नाटका घ्या. पण इथं मात्र एका इथं स्टॅलिन घ्या, तामिळनाडू. तुम्ही पहा पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण कधी विचार केला नसेल, 1985 नंतर, नीट माझं ऐका, 1985 नंतर जवळपास पुढच्या महिन्यात 40 वर्ष होतील त्या राज्यामध्ये एका पक्षाचं सरकार आलेलं नाही. 90ला मी पण निवडून आलो, तुम्ही आलो होतो ना 90ला? 90ला तिथं काँग्रेसला 7 जागा कमी पडल्या. अपक्ष सुभाष अण्णा कुल, तोताराम कायंदे असे अनेक मान्यवर एकत्र केले आणि ते सरकार बनवलं. हे झालं 90ला. 95ला तुम्हाला माहिती आहे 135 का काहीतरी जागा भाजप शिवसेनेच्या आल्या, 9 अपक्ष घ्यावे लागले, ज्यावेळेस 45 अपक्ष निवडून आलेले होते. म्हणजे 95ला ते 99ला आमच्या होत्या 58, काँग्रेसच्या होत्या 75 आणि त्यांच्याही दोघांच्या कमीच होत्या, त्याच्यावर सरकार त्यांना करता आलं नाही. मग आम्ही शेकापाला घेतलं आणि इतर काही सहकारी मित्रांना जनता पक्षाला घेतलं आणि सरकार केलं, समाजवादीला. अशा सगळ्या घटना आहेत ना, त्याच्यामुळं इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं ते म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमतात आणायचा अधिकार आहे.
दादा, एकीकडे लाडक्या बहिणीसाठी योजना राबवत आहे, परंतु दुसरीकडे बँकांमध्ये खाते उघडण्यासाठी आणि KYC करण्यासाठी लांबच लांब रांगा लावाव्या लागतात. दररोज सकाळी महिला बँकांच्या दारात जाऊन बसतात, संध्याकाळपर्यंत त्यांचे KYC होत नाहीत. यासाठी काही बँकांच्या अधिकाऱ्यांशी किंवा
बँकांच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहे. ही पहिल्यांदाच योजना आपल्या राज्यातल्या 2.5 कोटी वर्गाकरता आपण आणलेली आहे.
गरीब आमच्या माय भगिनींकरता आणलेली आहे. 2.5 कोटी खातेदार तयार करणं काही सोपं नाही. इतर तरी खातेदारांचे खाते ऑलरेडी असतात, परंतु ह्या घटकातले खाते सहसा नसतात, ते आता तयार करतायत. आमच्या इथं तर काही बँकांनी 0 रकमेवर त्यांचं खातं उघडलेलं आहे, 0. म्हणजे बाकीकडे कसं काही मोठी रक्कम 500 वगैरे 1000 असं काहीतरी टाकावी लागते, तसं तो इतका गरीब वर्ग आहे. या पद्धतीने आम्ही पण ती न्यूज ऐकतो आणि आमची करमणूक होती, तर काय करणार काय? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहेच ना. आता वेगवेगळ्या अफवा उठतात. कधी कधी आम्ही सकाळी TV बघत असतो, म्हणजे काम आमचं उरकत असताना, तेव्हाच काही बातम्या breaking news आमची आम्हालाच कळत नाही, तिथं चालू असते breaking news.
दादा, एकीकडे लाडकी बहीण
ह्याच्यात एवढं देखील तथ्य नाहीये. तिसरी आघाडी होईल, इव्हन चौथी पण प्रकाश आंबेडकर साहेब पण काय वंचित आघाडी करतायतच, त्यांचे उमेदवार त्यांनी काही जाहीर केले.